राष्ट्र गगन की दिव्य ज्योति, राष्ट्रीय पताका नमो नमो. भारत जननी के गौरव की अविचल शाखा नमो नमो. दीप प्रज्वलन प्रमुख अतिथींच्या हस्ते इथे संपन्न होत आहे. सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती. दीप ज्योती परम ज्योती, दीप ज्योती जनार्दनः, दीपो हरतु मे पापम, दीप ज्योती नमोस्तुते. दीप का प्रकाश परब्रह्म स्वरूप है. दीप की ज्योति जगत का दुख दूर करने वाला परमेश्वर है. आणि म्हणून दीप मेरे पाप दूर करे, हे दीप ज्योति आपको नमस्कार करता हूँ. दीप प्रज्वलन इथे प्रमुख अतिथींच्या हस्ते संपन्न होत आहे.
दीप तुमच्या आमच्या सर्वांच्या हृदयामध्ये एक प्रकाशाची ज्योत सर्वदूर प्रज्वलित करण्याचा हा मनोमन प्रयत्न आणि त्या दिशेने या जिल्हा परिषद अकोला अमरावती विभागीय क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक महोत्सव पंचवीस याची उद्घाटन सोहळ्यानिमित्त हे दीप प्रज्वलन तुम्हा आम्हा सर्वांसाठी नवी ऊब, नवी प्रेरणा, नवी जिद्द, नव्या अपेक्षा आणि नवा विश्वास पेरेल या शंकाने जोरदार एकदा टाळ्यांचा आपण
प्रज्वलित करे क्रीडा ध्वज.
मनोमय पेरण्यासाठी ही क्रीडा ज्योत इथे मान्यवरांच्या हस्ते प्रज्वलित होत आहे. जोरदार एकदा टाळ्या आपल्याला वाजवायच्या आहेत.
त्यानंतर त्यानंतर क्रीडा ध्वज आणि बलून सोडून आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन करतोय. I salute to the light which brings auspiciousness, prosperity, good health and destruction of the intellect enemy. Let the light of this क्रीडाध्वज अनावरण माननीय विभागीय आयुक्त श्वेता यांच्या हस्ते क्रीडाध्वज इथे.
जिल्हा परिषद अकोला अमरावती विभागीय क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक महोत्सव याची उद्घाटन सोहळा इथे तुम्ही आम्ही सर्व आपल्या समक्ष मान्यवरांच्या सह संपन्न करतो आहोत.
क्रीडा से निर्माण चरित्र का, चरित्र से निर्माण राष्ट्र का असं म्हटलं सुरुवात होत आहे. त्याच विभागीय क्रीडा स्पर्धांच्या उद्घाटन तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, परंतु परंतु क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द मना.